नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा विषय मी घेऊन आलो आणि तो म्हणजे असा, मनोज जरांगे पाटलांचं वादळ पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कारण महाराष्ट्र सरकारला किंवा सत्ताधाऱ्यांना जरांगे पाटील यांनी तेरा जुलैपर्यंत आमच्या मागण्या मान्य करा आणि सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशासोबत ज्या काही मागण्या आम्ही तुमच्याकडे केलेल्या आहेत, तुम्ही त्याला शब्द दिलेला आहे, त्या पूर्ण करा, नसता तेरा जुलैच्या नंतर महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा लढायच्या की त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांचे उमेदवार पाडायचे, हा निर्णय आम्ही घेणार आहोत, हा कडक इशारा दिला होता. परंतु राज्य सरकारमधल्या प्रत्येक प्रतिनिधींनी याला गांभीर्यानं घेतलं की नाही घेतलं हा प्रश्न ज्यावेळेस उपस्थित राहत होता त्याच वेळेस मनोज जरांगे पाटलांनी मराठवाड्यामध्ये आपला दौरा सुरू केलेला आहे आणि मराठा शांती रॅलीचं आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, जरांगे पाटील ज्यावेळेस परभणी आणि हिंगोलीमध्ये त्यांनी दौरा केलेला आहे, या ठिकाणी मराठा समुदाय जो काही जनसमुदाय आहे हा प्रचंड संख्येनं रस्त्यावर उतरलेला आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचंय. कारण जरांगे पाटील ज्या ठिकाणी जात आहेत त्या ठिकाणी निघाल्यापासून ते त्या सभेच्या ठिकाणा पोहोचेपर्यंत त्यांच्यासोबत हजारो नव्हे तर लाखो मराठा समाज बांधव हे ताकदीनं उत्साहानं त्या ठिकाणी सहभागी होत आहेत आणि हा जो जनसागर आहे हा पाहताना डोळे सुद्धा दिपतील एवढी गर्दी आपल्याला रस्त्यावर, गावात, घराघरात, गल्ली गल्लीत आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. जरांगे पाटील ज्यावेळेस रॅली काढतायत, सभा घेतायत, यावेळेस एक प्रामुख्यानं गोष्ट लक्षात आली की या आजच्या मराठा शांतता रॅलीमध्ये महिलांचा मोठा सहभाग आहे. मग तरुणी असतील किंवा वयोवृद्ध असतील, या महिला मोठ्या संख्येनं जरांगे पाटलांच्या सभेमध्ये, रॅलीमध्ये सहभागी होत आहेत आणि विशेषतः जरांगे पाटलांना जे काही सुरक्षा कवच केलेले आहे हे महिलांनी केलेले हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. दुसरा भाग असा आहे की मनोज जरांगे पाटील ही जी रॅली सुरू केलेली आहे या रॅलीमध्ये केवळ मराठा समाज नाहीये तर मुस्लिम समाज आणि दलित समाज आणि धनगर समाज सुद्धा मोठ्या संख्येनं सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि विशेषतः ठिकठिकाणी मुस्लिम समाजानं मराठा आंदोलनकर्त्याची किंवा या रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्वयंसेवकाची जेवणाची आणि पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा, व्यवस्था सुद्धा या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर जरांगे पाटील हे गेल्या वर्षभरापासून म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन या ठिकाणी तेवत ठेवत आहेत. आजपर्यंत इतक्या दीर्घकाळ चाललेलं आंदोलन महाराष्ट्रानं पाहिलं नाही, परंतु जरांगे पाटील हे जे समाजासाठी आरक्षणाचा लढा त्यांनी सुरू केलेला आहे, पहिला टप्पा असेल, दुसरा टप्पा असेल, तिसरा आणि चौथा टप्पा सुद्धा असेल, यावेळेस अनेक उपोषणं सुद्धा जरांगे पाटलांनी केली, रॅली सुद्धा केली, सभा सुद्धा घेतल्या. परंतु आता तेरा जुलैची मुदत ही संपत आलेली असताना जरांगे पाटलांनी मराठा शांतता रॅली ही जी काही मराठवाड्यामध्ये या ठिकाणी सुरू केलेली आहे हिला किती पाठबळ भेटेल किंवा मराठा किती संख्येनं उपस्थित राहील ही शंका सत्ताधाऱ्यातील काही राजकीय मंडळींनी व्यक्त केली होती. परंतु आपण ज्यावेळेस ही सगळी घटना पाहतोय त्यावेळेस डीएस न्यूजनं आपल्याला सांगितलं होतं की अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटील ज्यावेळेस सभा घेतील त्यावेळेस सभेला सुद्धा एक कोटीपेक्षा अधिक लोक उपस्थित राहतील हा अंदाज डीएस न्यूजनं दिला होता आणि तो तंतोतंत खरा ठरला होता. उलट त्यापेक्षा जास्तीची संख्या ही त्या ठिकाणी आली होती हे सुद्धा मला आपल्याला सांगावं लागेल. आणि मनोज जरांगे पाटलांच्या मराठा शांतता रॅलीमध्ये सुद्धा हजारोने नव्हे तर लाखोनं मराठा समाज बांधव जमतील हा सुद्धा अंदाज आणि संकेत आपण डीएस न्यूजच्या माध्यमातून दिला होता. तो अगदी तंतोतंत या ठिकाणी खरा ठरलेला आहे. कारण शासन आणि प्रशासन ज्यावेळेस तो अंदाज बांधतो त्यावेळेस त्यांचा सुद्धा अंदाज चुकतोय. कारण या ठिकाणी जरांगे पाटील जात असताना घरातला प्रत्येक मराठा बांधव हा त्या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी होतोय. जरांगे पाटील हे आक्रमक झालेले आहेत, सरकारच्या विरोधात ते बोलतायत की जर chagan Bhujbal यांचं ऐकून जर तुम्ही चुकीचा निर्णय घेतला आणि मराठा समाजाला हक्काचं ओबीसीचं आरक्षण जर तुम्ही दिलं नाही तर तेरा जुलैच्या नंतर मी महाराष्ट्रभर पुन्हा दौरा करणार आहे. कदाचित मुंबईला सुद्धा मराठा समाजाची विराट रॅली मी पुन्हा त्या ठिकाणी आयोजित करेन आणि मग मात्र मुंबईमधून मी हटणार नाही, उठणारही नाही. जोपर्यंत माझा समाज सांगत नाही तोपर्यंत मी मुंबई सोडणार नाही असा इशारा त्यांनी सुद्धा सरकारला दिलेला आहे. त्यासोबतच जर आमच्या मागण्या आणि आरक्षण लागू केलं नाही तर सत्ताधारी असलेल्या पक्षांचे दोनशे अठ्ठ्याऐंशीचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पराभूत करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काम करू आणि लोकसभेमध्ये आम्ही फक्त पाडा म्हटलो होतो तर किती खासदार पडले याचा अंदाज तुम्हाला आलेला आहे. परंतु येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही नाव घेऊन त्या ठिकाणी पाडा असं ज्यावेळेस म्हणू त्यावेळेस तो उमेदवार निवडून येणार नाही असा ठाम विश्वास सुद्धा जरांगे पाटील यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. एक प्रकारे सरकारला त्यांनी कडक इशारा दिलेला आहे. आणि दुसरा भाग असा आहे की आमच्या हक्काची नोंदणी असताना, आरक्षण आमच्या हक्काचं असताना ते तुम्ही केवळ chagan Bhujbal यांच्या राजकीय दबावापोटी आणि त्यांचं ऐकून जर तुम्ही देत नसाल तर हा मराठा समाजावर अन्याय झालेला आहे. कित्येक वर्षापासून हक्कापासून मराठा समाज हा वंचित राहिलेला आहे आणि त्यांच्या आरक्षणामध्ये ज्यांनी घुसखोरी केली त्यांचं ऐकून जर तुम्ही पुन्हा मराठा समाजाला बाजूला ठेवत असाल तर याचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी राज्य सरकारला त्या ठिकाणी भोगावा लागेल असा स्पष्ट इशारा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. मित्रांनो, हेच करत असताना जरांगे पाटलांनी ज्यावेळेस विराट जनसागर पाहिला, हा जनसमुदाय पाहिला, त्यावेळेस मात्र ते भावनिक झाले होते आणि भावनिक होत असताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू सुद्धा निघाले. त्यावेळेस त्यांनी भावनिक होऊन सांगितलं की माझी शक्ती, माझी ताकद, माझं बळ माझा मराठा समाज आहे. ज्यावेळेस तुम्ही माझ्या समोर दिसताय त्यावेळेस दहा हत्तीचं बळ माझ्या अंगामध्ये त्या ठिकाणी संचारतंय. आता माझं शरीर मला साथ देत नाही कारण मी अनेक वेळा उपोषण केलेले आहेत, त्यामुळे मला थकवा जाणवतोय, मला वेदना होत आहेत, माझं शरीर आतून मला गरम लागतंय, परंतु तुम्हाला पाहिल्यानंतर माझा हा थकवा असेल, माझं हे दुःख असेल हे मी विसरतो. माझ्या कुटुंबाला मी बाजूला ठेवलेलं आहे परंतु समाजाला मी कुटुंब मानलंय आणि ज्यावेळेस एवढ्या विराट संख्येनं तुम्ही माझ्या समोर उपस्थित राहता त्यावेळेस मला दहा हत्तीचं बळ येतं आणि माझं जे काही दुखणं असेल हे सगळं मी विसरून जातो, भान विसरून जातो आणि पुन्हा समाजासाठी लढण्याची ताकद माझ्यामध्ये निर्माण होते. हे बळ तुम्ही कमी करू नका असं सुद्धा त्यांनी समाजाला त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. केवळ एवढंच नाही तर मी आंदोलन करत असताना मला संपवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय असा सुद्धा त्यांनी सनसनीखेज आरोप आणि गौप्यस्फोट या सभांमधून त्यांनी केलेला आहे की मला संपवण्याचा प्रयत्न केला जातोय, मला अडवण्याचा प्रयत्न केला जातोय, मला एकटं पाडण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातोय आणि यामध्ये सत्ताधारी पक्षाचे काही नेते सहभागी आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. माझा जीव सुद्धा या आंदोलनामध्ये जाऊ शकतो अशी सुद्धा शंका आणि शक्यता जरांगे पाटलांनी या लाखोंच्या विराट सभेमध्ये व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, जरांगे पाटील ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस जो काही समाज त्या ठिकाणी उपस्थित आहे, मग मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल किंवा इतर बारा बलुतेदारामधील असतील, हे सगळेच्या सगळे समाज बांधव मोठ्या पद्धतीने त्या ठिकाणी घोषणा देत आहेत. पाटील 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 या पद्धतीचा घोषणा आपल्याला पूर्ण रॅलीमध्ये त्या ठिकाणी ऐकायला मिळत आहेत. संपूर्ण शहर असतील, जिल्हा असतील, या ठिकाणी बॅनरनं त्या ठिकाणी सजलेले आहेत. रस्त्याच्या दुतर्फा हे Manoj Jarange patil यांच्या स्वागताचे बॅनर लावलेले आहेत. महिला असतील, पुरुष असतील, दुतर्फा रस्त्याच्या बाजूनं गर्दी करतायत आणि जरांगे पाटलांचं त्या ठिकाणी आनंदानं त्या ठिकाणी स्वागत करतायत. आम्ही मरेपर्यंत तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत, तुम्ही डगमगू नका, तुम्ही मागे हटू नका, आम्ही मागे हटत नाही, अशा पद्धतीची ग्वाही मराठा समाज बांधव ते जरांगे पाटलांना त्या ठिकाणी देत आहेत. आणि हाच धागा पकडून जरांगे पाटील रॅलीमध्ये भाषण करताना सांगतायत, माझा जीव गेला तरी बेहतर, पण मी मराठा समाजाची साथ सोडणार नाही आणि समाजासोबत कधीही गद्दारी करणार नाही. ज्यावेळेस ते असं स्टेटमेंट करतायत त्यावेळेस लाखोचा जो काही जनसमुदाय आहे हा प्रचंड घोषणा त्या ठिकाणी देतोय. संपूर्ण रॅलीमध्ये भगवे ध्वज आपल्याला पाहायला मिळत आहेत, भगवे टी शर्ट घातलेले तरुण आपल्याला पाहायला मिळत आहेत, भगवे गमजे गळ्यामध्ये घातलेले आपल्याला तरुण मिळत आहेत. संपूर्ण वातावरण या ठिकाणी भगवं झालेले, जनसागर त्या ठिकाणी भगवा उभा राहिलाय की काय अशा पद्धतीचं वातावरण जरांगे पाटलांच्या रॅलीमध्ये आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा डीएस न्यूजच्या माध्यमातून आपण सांगितलं होतं की जरांगे पाटील यांची जी रॅली निघणार आहे हिला हलक्यात सरकारनं घेऊ नये आणि कदाचित सरकारलाही वाटलं नसेल किंवा सत्ताधाऱ्यांना वाटलं नसेल, राजकीय पक्षांना वाटलं नसेल की जरांगे पाटील आता लोकसभा निवडणूक झालेली आहे, आता जरांगे पाटलांच्या पाठीशी मराठा समाज तेवढ्या ताकदीनं उभा राहणार नाही. या उलट मी आपल्याला सांगेन की लोकसभा निवडणुकीमध्ये पाडा म्हटल्यानंतर ज्यांना पाडायचं त्यांना मतदारांनी पाडलेले आणि यावेळेस आपण पाडल्यानंतर किंवा आपण विरोधात मतदान केल्यानंतर उमेदवार पडतात ही जी भावना मराठा समाजामध्ये रुजलेली आहे ती त्यांच्या लक्षात आलेली आहे आणि त्यामुळे जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहणारी ताकद ही एक पटी नव्हे तर दहा पटीनं वाढलेलं चित्र या रॅलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आता जरांगे पाटील सांगतील त्याच पद्धतीने निवडणुकीमध्ये काम करायचं हा दृढ विश्वास निश्चय मराठा समाज बांधवांनी आणि त्यासोबत जरांगे पाटील यांना मानणाऱ्या अठरा पगड जातीतल्या समाज बांधवांनी या ठिकाणी निर्णय घेतलाय असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आता प्रश्न असा पडतोय की सरकारच्या एक गोष्ट लक्षात आली की जरांगे पाटलांच्या अशा रॅल्या जर सगळ्या जिल्ह्यामध्ये होत असतील आणि एवढ्या लाखोंच्या करोडोच्या संख्येने जर समाज बांधव वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक सुद्धा एकत्र येत असतील तर आपलं विधानसभेला काही खरं नाही. आणि यासाठी राज्य सरकारच्या प्रतिनिधींनी, मुख्यमंत्र्यांनी तात्काळ सर्वपक्षीय नेत्यांची बैठक ही तातडीनं मुंबईला बोलवलेली आहे की जरांगे पाटील यांच्या आंदोलनासंदर्भात आणि मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात, सगळे सोयरे निर्णयासंदर्भात काय निर्णय घ्यायचा हे सर्वानुमते या ठिकाणी ठरवण्यासाठी बैठक बोलवलेली आहे. कारण जर ही बैठक बोलवली नाही आणि सकारात्मक जर निर्णय झाला नाही तर जरांगे पाटील यांचा जो उपद्रव होणार आहे हा राज्य सरकारला आणि सत्ताधाऱ्यांना न परवडणार असेल, हे या ठिकाणी डीएस न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला ठामपणे सांगतोय. मित्रांनो, जरांगे पाटलांची परभणीतली असेल, हिंगोलीतली असेल, ही विराट सभा आणि विराट रॅली ही डोळ्याचं पारणं फेडणारी आहे. पण दुसरीकडं जे कोणी आमदार होऊ इच्छितात त्यांना मात्र घाम फोडणारी आहे. कारण ज्यांनी ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केलेला आहे किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभाग घेतला नाही त्या प्रत्येकाला या ठिकाणी घाम फुटलेला आहे. कारण जर जरांगे पाटलांनी आपलं नाव घेतलं आणि आपल्याला जर पाडा बोलले तर मग मात्र आपलं कठीण होईल, आपण निवडून येऊ शकत नाही, हा विश्वास आणि खात्री त्या उमेदवाराला आहेच. पण या व्यतिरिक्त ज्यांना निवडून आणायचंय त्याचं जर नाव सांगितलं तर आपण कितीही ताकदीचे असलो तरी जनता आपल्याला निवडून देणार नाही, मराठा समाज आपल्या बाजूला मतदान करणार नाही, हा सुद्धा विश्वास हा त्या त्या उमेदवाराला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपल्याला लक्षात येईल की या रॅलीमध्ये यापूर्वी ज्यावेळेस जरांगे पाटलांनी रॅली काढली, सभा काढली, त्यावेळेस राजकीय नेते हे त्या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी होताना दिसले नव्हते. कारण आपल्याला ओबीसी पाहिजे, मराठाही पाहिजे, राजकीय पक्ष सुद्धा पाहिजे, नेतृत्व सुद्धा पाहिजे, या भीतीपोटी ते मागे राहिले होते. परंतु आता मात्र जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलंय, जर रॅलीमध्ये जर मराठा समाजाचा नेताही जरी उपस्थित नाही राहिला, त्यांनी कार्यकर्ते जरी उपस्थित नाही ठेवले आणि त्यानं जर विरोध केला तर त्या नेत्याला सुद्धा त्या ठिकाणी झिरो करा, त्याच्या पाठीमागं मराठा समाजाने उभा राहायचं नाहीये. कारण आपल्या लढ्यामध्ये जर आपला समाजाचा नेता जर येत नसेल तर त्याच्या निवडणुकीमध्ये आपण त्याच्या पाठीशी का उभा राहायचं, असा संतप्त आणि खडा सवाल हा मनोज जरांगे पाटलांनी लाखोच्या मराठा समाज बांधवांसमोर उपस्थित केलेला आहे. आणि याला टाळ्या वाजून मराठा समाज त्या ठिकाणी प्रतिसाद देतोय, तरुण प्रतिसाद देतोय, ही मला आपल्याला सांगावं लागेल. या रॅलीचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की रॅली ज्या ज्या शहरातून निघते, ज्या भागातून निघते त्या ठिकाणी कुठेही अस्वच्छ केलं जात नाहीये, सगळी स्वच्छता त्या ठिकाणी पाळली जाते, रस्त्यावर काही टाकलं जात नाही. या रॅलीमध्ये अँब्युलन्स जर आली समोरून तर विराट रॅली, लाखोचा जनसमुदाय जरी असला तरी त्या अँब्युलन्सला अगदी काही सेकंदात, मिनिटामध्ये रस्ता मोकळा करून दिला जातोय आणि अँब्युलन्स ती त्या ठिकाणी त्या जनसागरातून पुढे जाताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं एका ताकदीनं जरांगे पाटलांचं हे आंदोलन, ही रॅली सुरू आहे. याचा परिणाम तेरा जुलैपर्यंत जर राज्य सरकारनं मराठा समाजाचं आरक्षण सगळे सोयरे हे जर जाहीर केलं नाही तर मात्र राज्य सरकारला तेरा नंतर खूप मोठ्या परिणामाला सामोरं जावं लागेल. परिणामी सत्ताधारी पक्षाचे आमदार पुन्हा ताकदीनं निवडून येणार नाही आणि त्यांची सत्ता महाराष्ट्रात येणार नाही. हाच विश्वास जरांगे पाटील आणि मराठा समाजाची उपस्थिती या रॅलीमधून आपल्याला दाखवून देते. मित्रांनो, ही माहिती मी आपल्यासमोर या ठिकाणी व्यक्त केली आहे, कारण जरांगे पाटलांच्या रॅलीमध्ये मुस्लिम समाजासह दलित असतील इतर समाजांचा जो वाढता पाठिंबा मिळतोय आणि त्यासोबत महिलांची जी ताकद त्या ठिकाणी पाहायला मिळते, ही निश्चितपणे भविष्याच्या राजकारणाची एक दिशा या ठिकाणी कालटणी देणारी दिशा आपल्याला पाहायला मिळते असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि अत्यंत अभ्यासपूर्ण असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.